शनिवारच्या नित्यसेवेमध्ये आपण श्री दुर्गा स्तोत्र म्हणजेच कुलदेवतेची सेवा पाहणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गाय नमः. नगरात प्रवेशले पंडुनंदन, तो देखिले दुर्गास्थान. धर्मराज करी स्तवन जगदंबेचे ते दवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदा गर्भसंभव कुमारी. इंदिरा रमण सहोदरी, नारायणी चंडिके अंबिके. जय जय दुर्गे जगदंबे विश्वकुटुंबिनी, मूलस्फूर्ती प्रणवरूपिणी, ब्रह्मानंद प्रददायिनी, चिद्विलासिनी अंबिके तू. जय जय धराधर कुमारी, सौभाग्य गंगे त्रिपुर सुंदरी. हेरंब जननी अंतरी प्रवेशी तू आमुचे. भक्त हृदया रवींद्र भ्रमरी, तुझे कृपा बळे निर्धारी. अतिमूढ निगमार्थ विवरी, काव्यरचना करी अद्भुत. तुझे कृपावलोकने करुण, गर्भांधासी येतील नयन. पांगुळ करील गमन दूरपंथे जाऊनी. जन्मादाराभ्य जो मुका, होय वाचस्पती समान बोलका. तू स्वानंद सरोवर मळाळिका, होसी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदि जननी, तव कृपेची नौका करुनी. दुस्तर भवसिंध उल्लंघुनी, निवृत्ती तटा जाईजे. जय जय आदि कुमारिके, जय जय मूलपीठ नायिके, सकल सौभाग्यदायिके, जगदंबिके मूल प्रकृतिके. जय जय भार्गव प्रिये भवानी, भयनाशके भक्त सुभद्रकारिके हिमनगनिंदिनी, त्रिपुरसुंदरी महामाये. जय जय आनंद कासार मळाळिके, पद्मनयने दुरितपन पावके, त्रिविधताप भावमोचके, सर्वव्यापके मृडानी. शिवमानस कनकलतिके, जय चातुर्य चंपक कलिके, शुंभ निशुंभ दैत्यांतके, निजजन पालके अपर्णे. तव मुख कमल शोभा देखुनी, इंदू बिंब गेले विरुनी. ब्रह्मादिदेव बाळे तानी, स्वानंद सदनी निजविशी. जीव शिव दोन्ही बालके, अंबे त्वा निर्मूले कौतुके. स्वरूप तुझे जीवन ओळखे, मुनी पडला आवर्ती. शिव तुझे स्मरुनी सावचित्त, म्हणून तो नित्यमुक्त. स्वानंद पद हाती येत.
मेळुनी पंचभूतांचा मेळ, त्वा रचिला ब्रह्मांड गोळ. इच्छा परतता तत्काळ, क्षणे निर्मूळ करिसी तू. अनंत बालादित्य श्रेणी, तव प्रभे माझी गेल्या लपोनी. सकल सौभाग्य शुभ कल्याणी, रमारमण वरप्रदे. जय शंकर रिपुहर वल्लभे, नगरारंभ स्तंभे. आदिमाये आत्मप्रिये, सकलारंभे मूल प्रकृती. जय करुणामृत गुणभरिते, अनंत ब्रह्मांड फलांक. आदिमाये अन्नपूर्णे, तू सच्चिदानंद प्रणव रूपिणी. सकलाचराचर व्यापिनी, स्वर्गस्थित हितकारिणी, भवमोचनी ब्रह्मानंदे. एकोनी धर्माचे स्तवन, दुर्गा झाली प्रसन्न. म्हणे तुमचे शत्रू संहारीन, राज्य स्थापीन धर्माचे. तुम्ही वास करा येथे, प्रगटोने ती जनांत. शत्रुक्षय पावती समस्त, सुखाद्भुत तुम्हा होय. त्वांजे स्तोत्र केले पूर्ण, जे त्रिकाल करती पठन. त्यांचे सर्व कामना पुरवीन, सदा रक्षीन अंतर्बाह्य. इति श्री युधिष्ठिर विरचितं श्री दुर्गा स्तोत्र संपूर्णं. हरि ओम. शांती शांती शांती.